अशपाकभाई पटेल युवामंचच्या वतीने गणेश भक्तांना भेळ वाटत. गणेश भक्तांनी अशपाक पटेल यांचे मानले आभार तर स्तुत्य उपक्रमचे खोपोलीकरांनी केले कौतुक. खोपोली प्रतिनिधी सूरज सुरवसे. देशभरात गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकांचा उत्साह पाहायला मिळत आहे. गावोगावी आणि घराघरांत गणपती बाप्पांना वाजत गाजत पण तितक्याच भावूक वातावरणात निरोप दिला जात असताना खोपोली शहरातील घरगुती व सार्वजनिक मंडळाच्या गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत हजारो भाविकांनी मिरवणुकीत सहभाग घेत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गर्दी केली होती. खोपोली शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय अशा विविध क्षेत्रात या अग्रेसर असणारे तसेच जातीधर्मापलीकडे जाऊन प्रत्येकाच्या सुखादुःखात धावून जाणारे, तरुणांचे प्रेरणास्थान, खोपोली शहरातील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते अशपाक पटेल यांच्या अशपाकभाई पटेल युवामंच मार्फत गणेश भक्तांना व ढोल ताशा पाथकांना भेळ वाटप करण्यात आले. घरगुती व विविध मंडळांच्या मिरवणुका शहरातील प्रमुख चौकातून पार पडत असताना मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी करणाऱ्या भाविकांना यंदा शहरातील अशपाकभाई पटेल युवामंचच्या वतीने भेळ वाटप उपक्रम राबविण्यात आल्याने तमाम गणेश भक्तांनी अशपाक पटेल यांचे आभार मानले तर खोपोलीकरांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले.